Hello friends, नमस्कार मंडळी, this is Priyanka welcoming you all to my new YouTube channel Mumbaikar in Texas America.
तर आजचा व्हिडिओ आहे डिशवॉशरवर आणि मी विचार केला की आता आमच्या सगळ्यांची जेवणं झालेली आहेत, भांडी तशीही मला डिशवॉशरमध्ये लोड करायची आहेत, तर आज व्लॉग डिशवॉशरवरच बनवूया. तर इथे डिशवॉशर हे कॉमन आहेत प्रत्येक अमेरिकन घरामध्ये, कारण की तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे इथे काम करायला बाई येत नाही, आपली स्वतःचे काम आपल्याला स्वतः करावे लागतात आणि कपडे भांडी या सगळ्यांसाठी मशीन्स आहेत. सो आमच्याकडे हा डिशवॉशर आहे जो आहे किचनएडचा. सो हा म्हणजे इकडे खूप साऱ्या कंपनीचे डिशवॉशर येतात, बट आमच्याकडे हा किचनएडचा आहे आणि आम्ही खूप म्हणजे आता खूप एक वर्ष तरी झाला आम्ही हा यूज करतो आणि खूप छान रिझल्ट आहे.
तर चला तर बघूया डिशवॉशरच्या आतमध्ये कसं असतं ते. सो मी आता डिशवॉशर ओपन करत आहे आणि तुम्ही इथे बघू शकतात की 3 रॅक आहेत किचनएडच्या डिशवॉशरमध्ये. जनरली जे बाकीचे डिशवॉशर असतात त्या 2च रॅक प्रोव्हाइड करतात, बट इथे 3 रॅक प्रोव्हाइड केलेले आहेत. तर हा टॉप रॅक आहे, top layer rack, middle layer rack आणि हा बॉटम लेअर रॅक. आणि best part of this dishwasher is की हा जो बॉटम रॅक आहे तो तुम्ही इझिली बाहेर काढू शकतात, सो that तुम्हाला केव्हाही डिशवॉशर क्लीन करायचं असेल इथे खाली किंवा खरकाटं सांडलं असेल तर ते तुम्ही पिक करू शकतात. आणि ह्या डिशवॉशरमध्ये तुम्ही इथे बघू शकतात की ही कॉईल आहे जी हीट होते आणि भांडी सुकवायला मदत करते.
तुम्ही इथे बघू शकता की ही जी पात आहे ती एका वॉटर कनेक्शनला कनेक्टेड आहे. सो इकडून पाणी येतं आणि ह्या पातीवर तुम्ही बघू शकता वॉटर होल्स आहेत. सो ते हेल्प करतात वॉटरला पूर्ण भांड्यांच्या मध्ये फिरवण्यासाठी. सो जनरली वॉटर इकडून बाहेर येतं आणि हे जे पातं आहे ते पाण्याच्या प्रेशरने फिरतं आणि वॉटर हे भांड्यांच्या मध्ये सर्क्युलेट करायला हेल्प करतं. तसंच सिमिलरली तुम्ही बघू शकता प्रत्येक फ्लोअरला आहे. सो ते वॉटर जे होल्स आहेत, वॉटर कनेक्शन, ते प्रत्येक फ्लोअरला आहेत. सो इकडेही तुम्ही बघू शकता एक पाता आहे.
सो हे जे रॅक जेव्हा त्या होलला कनेक्ट होतं तेव्हा या पात्यामधून तुम्ही बघू शकता त्यालाही वॉटर होल्स आहेत आणि त्यातून पाणी येऊन ते हेल्प करतं वॉटर सर्क्युलेट करायला.
आणि इकडेही तुम्ही बघू शकता वरच्या लेअरला, तर इथे मागे माहिती नाही तुम्हाला माझा हात दिसेल की नाही, पण तिथेही एक वॉटर कनेक्शन आहे. असं ह्या डिशवॉशरमध्ये प्रत्येक फ्लोअरला वॉटर कनेक्शन आहे. जनरली बाकीच्या डिशवॉशर्समध्ये इथेच एक वॉटर कनेक्शन असतं आणि ते हेल्प करतं पूर्ण दोन्ही फ्लोअर्सला पाणी पुरवण्याचं. बट ह्या मशीनमध्ये तो एक ॲडव्हान्टेज आहे की प्रत्येक फ्लोअरला वॉटर कनेक्शन आहे, सो भांडी एकदम क्लीन बाहेर निघतात. आता ह्या रॅकमध्ये तुम्ही बघू शकता खूप जास्त स्पेस आहे, ठीक आहे. तसंच इथे एक तुम्ही बघू शकता खूप जास्त स्पेस आहे, इथेही तुम्ही बघू शकता. सो हा जो पोर्शन आहे तिथे जनरली नाईफ्स, स्पून्स, फोर्क्स, तर तुम्ही बघू शकता किती सिम्बॉल्स आहेत, तर ते इंडिकेट पण करतं तुम्ही इथे काय काय ठेवू शकता. सो जनरली नाईफ्स, फोर्क्स तुम्ही इथे ठेवू शकता. इथे मोस्टली तुम्ही कप्स, ग्लासेस जे आहेत ते ठेवू शकता. सो तुम्ही इथे बघू शकता हा एक ट्रे आहे. सो हे वरचं जर तुम्ही काढलं तर इथे तुम्ही मोठे मोठे टॉंग्स, तुम्ही ज्या पळ्या वगैरे यूज करता जेवण बनवायला त्या तुम्ही सेट करू शकता. सो हेल्प होते वॉटरला जे काही त्याच्यावर स्टेन्स वगैरे आहेत ते रिमूव्ह करण्यासाठी. सो एक ऑर्गनाइज वे आहे ते ठेवण्याचं. जर तुम्हाला हा पोर्शन नसेल यूज करायचा तर तुम्ही हे लीड परत लावून ठेवू शकतात आणि इथे तुम्ही तुमच्याकडे जर एक्स्ट्रा फोर्क्स, नाईफ्स वगैरे असतील तर त्या. सो डोअरवर तुम्ही बघू शकतात हा एक एरिया आहे जिथे डिटर्जंट पॉड आणि डिटर्जंट लिक्विड जातं. तर हा जो पोर्शन आहे जिथे जातं डिटर्जंट पॉड आणि हे जे आहे तिथे जातं डिटर्जंट लिक्विड. पण मी जनरली डिटर्जंट पॉडचंच यूज करते जे की असे असतात. तर मी तुम्हाला डिटर्जंट पॉड पण दाखवते. सो इकडे असे डिटर्जंट पॉड्स मिळतात जे की खूप कन्व्हिनियंट असतात, तुमचे हात पण खराब वगैरे होत नाही. ज्यात तुम्ही बघू शकता पुढे हा एक लिक्विडचा पार्ट आहे आणि मागे जे आहे ते ड्राय डिटर्जंट आहे. सो ही वडी घ्यायची आणि इथे लावायची आणि क्लोज करून द्यायचं. बघूया ह्यात कोणते कोणते फंक्शन्स आहेत डिशवॉशरमध्ये. तर इथे तुम्ही बघू शकता ह्या सायकल्स आहेत, हे फंक्शन्स आहेत, हे ऑप्शन्स आहेत आणि हे स्टार्ट आणि कॅन्सलचं बटन आहे. तर सायकल्समध्ये तुम्ही बघू शकता 5 प्रकारच्या सायकल्स आहेत: pro wash, tough, normal, express wash, rinse only. तर हे प्रो वॉश असतं जर तुमची भांडी खूपच जास्त जर नॉर्मल बनवतो तेव्हा हेवीली भांडी घाण झालेली असतात. सो प्रो वॉश एक ऑप्शन आहे ज्याच्यात खूप छान भांडी निघतात. टफ सेम, जर एखादे भांड्यावर कडक वगैरे एकदमच झालं असेल तर त्यावेळेला आपण टफ हा ऑप्शन यूज करतो. नॉर्मल आपली रोजची जी भांडी असतात ती मी नॉर्मलमध्येच धुते. एक्सप्रेस वॉश आणि रिन्स ओनलीमध्ये डिटर्जंट जनरली यूज होत नाही, ते डिटर्जंट घेत नाही, ते जे काही वॉटर असतं त्यानेच भांडी क्विकली तुम्हाला वॉश करून देतं.
तुम्ही जी काही सायकल चूज करतात त्या वाईज जो ऑपरेशन चालू आहे डिशवॉशरमध्ये ते तुम्ही इकडे बघू शकता. सपोज तुम्ही नॉर्मल ही सायकल चूज केली तर इथे तुम्ही बघू शकतात की वॉशिंग चालू आहे की ड्रायिंग चालू आहे की क्लीन चालू आहे. तर तुम्हाला एक अंदाज येतो की अच्छा मशीन ह्या स्टेटला आहे आता किंवा मशीन आता ड्राय करते आहे तुमची भांडी. तर ते एक तुम्ही काय बोलतात बघू शकतात. हा डिस्प्ले ऑप्शन आहे. आता वरती तुम्ही बघू शकता 2 hours delay, 4 hours delay, 8 hours delay. तर तुम्हाला कधी कुठे बाहेर जायचं असेल आणि तुम्हाला पाहिजे असेल एका ठराविक वेळानंतर तुमची मशीन स्टार्ट झाली पाहिजे किंवा तुम्ही घरी येण्याच्या आधी ती मशीन रेडी झाली पाहिजे भांडी धुवून वगैरे असं, तर हे जे डिले ऑप्शन आहे ते तुम्ही चूज करू शकता की 2 तासानंतर तुमची मशीन चालू झाली पाहिजे, 4 तासानंतर चालू झाली पाहिजे की 8 तासानंतर चालू झाली पाहिजे असं. आता इथे बघू शकतात ऑप्शन्स आहेत की तुम्हाला हाय टेम्परेचर वॉश हवा आहे, सॅनिटाईज रिन्स हवं आहे, हीट ड्राय हवं आहे किंवा 2 to 4 hour delay आहे तो हवा आहे. तर हे सगळे ऑप्शन्स पण तुम्ही चूज करू शकता. आणि ह्याच्यातले ऑप्शन चूज केल्यानंतर जस्ट तुम्हाला स्टार्ट बटन दाबायचं आणि मशीन क्लोज करून द्यायचे. तर आता मी तुम्हाला दाखवते, आता ही माझी सगळी दुपारची भांडी आहे, तर ती ऑर्गनाईज कशी करायची, डिशवॉशरमध्ये कशी लावायची. तरी हे एक भांडं आहे ज्यात मी सकाळी ओट्स बनवले होते आणि मी तुम्हाला दाखवते की हे डिशवॉशरमध्ये निघतं की नाही. पण जनरली
मी डिशवॉशरमध्ये भांडी स्वच्छ करूनच ठेवत असते, कारण की तुमच्या भांड्यामधलं खरकाटं डिशवॉशरमध्ये अडकण्याची शक्यता असते आणि काही दिवसांनी तुमचं डिशवॉशर स्टिंक करायला चालू होईल. म्हणून जनरली तुम्ही भांडी वॉश करूनच डिशवॉशरमध्ये ठेवा. हे मी तुम्हाला डेमो दाखवण्यासाठी असं भांडं ठेवत आहे.
आता हा जो चमचा आहे तो मोठा आहे, त्या जनरली जे आपण युटेन्सिल्स यूज करतो त्या मानाने ह्याची हाईट जास्त आहे. तर हा कसा ठेवायचा, जर आपण हा असा ठेवला आणि हे मशीन क्लोज केली ती इथे अडकू शकते, ठीक आहे, ह्या चमच्याला. हे बघा, हे असं हीट होऊ शकतं. तर जी अशा मोठ्या हाईटची जी युटेन्सिल्स असतात ते तुम्हाला जनरली आडवेच ठेवायचे आहे. सो हे मी इकडे ठेवते.
तर आता तुम्ही बघू शकतात की माझी सगळी भांडी लावून झालेली आहे. प्रॉपरली मी सगळ्या रॅकवर माझी सगळी भांडी ऑर्गनाइज वेमध्ये लावलेली आहे. इथे लावायला माझ्याकडे नाईफ्स नाही आहेत आता, पण मी सॅम्पल म्हणून एक नाईफ ठेवते. तर हा मी एक नाईफ ठेवलेला आहे आणि तुम्ही बघू शकता सगळी भांडी मी उलट्या दिशेने लावलेली आहेत, कारण पाण्याचा प्रेशर खालून येतो तर तुमचं घाण झालेलं भांडं त्या प्रेशरमध्ये धुवून निघतं. तर सगळी भांडी तुम्हाला त्याच ऑर्गनाइज वेमध्ये लावायची आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकतात की मी प्रॉपर चमचे वगैरे लावलेले आहेत. एकही भांडं ह्या पातीला ब्लॉक करत नाही आहे, कारण की जर ब्लॉक झाली ती पात तर तुमचं भांडंही डॅमेज होतं आणि सगळी भांडी धुतलीही जात नाही.
सो मी आज सिलेक्ट करते प्रोवॉश ही सायकल आणि मला आज भांडी धुवायची आहेत हाय टेम्परेचर वॉशमध्ये. सो मी हीट ड्राय डिसेबल करते आणि हाय टेम्परेचर वॉश सिलेक्ट करते आणि स्टार्ट हे बटन दाबायचं त्यानंतर. आणि इकडे तुम्ही बघू शकतात वॉशिंग ही स्टेज आलेली आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं, इथे तुम्ही डिस्प्ले ऑप्शनवर बघू शकता की कोणत्या स्टेजला तुमची भांडी आता आहे. And then close the door. And generally he machine 1 ते 2 तास घेते फुल वॉशसाठी.
सो आता ही मशीन होतच आहे, तर आपण डिस्कस करूया की डिशवॉशर यूज करण्याचे फायदे आणि तोटे काय आहेत. तर बेसिकली जेव्हा तुम्ही डिशवॉशर यूज करता तर तुमचे हात वगैरे खराब होत नाही, जास्त पाण्याखाली तुमचे हात जात नाही. आणि तुम्ही वर्किंग वुमेन असेल तर तुम्हाला भांडी फक्त लावायची आहे, डिशवॉशरमध्ये फंक्शन चूज करायचं आणि डिशवॉशर तुमची भांडी धुवून काढेल. तो हा एक सगळ्यात मोठा फायदा आहे डिशवॉशर यूज करण्याचा. आणि तुमच्याकडे जर नवीन बाळ वगैरे असेल तर बरं आहे की तुम्ही तुमची जेवढी पण काही भांडी निघत असेल ती ह्याच्यामध्ये टाकाल, किंवा पाहुणे वगैरे तुमच्याकडे आले, भांडी खराब झाली तर तुमच्याकडे तुम्हाला एक ते टेन्शन राहत नाही की अरे एवढी सगळी भांडी कशी काय घासायची वगैरे, असं काय राहत नाही. डिशवॉशर आहे, डिशवॉशरमध्ये भांडी ठेवायची आणि मग डिशवॉशर तुमची भांडी धुवून काढेल. मीनवाईल तुम्ही तुमची बाकीची कामं आटपू शकता. सो हे सगळे फायदे आहेत डिशवॉशर यूज करण्याचे. आणि तोटे बघायला गेलं तर जास्त नाही आहे, पण हां मेजर आहे की जास्तीत जास्त वॉटर आणि इलेक्ट्रिसिटी कन्झ्युम करतात. ऑब्व्हियसली हे डिशवॉशर जे आहे ते 2-3 वेळा पाणी यूज करतं. सो हे जे डिशवॉशर आहे ते फुल्ली भरतं आणि ते 2-3 वेळा फुल्ली भरतं. सो आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं, हे आता भांडी धुण्यासाठी 1 ते 1.5 तास घेतं, तर तेवढी इलेक्ट्रिसिटी कन्झ्युम करतं. तर हे तोटे आहेत. पण मला असं वाटतं की बेटर आहे डिशवॉशर यूज करणं, कारण की तुमच्याकडे ऑब्व्हियसली तुम्ही USमध्ये राहतात आणि तुमच्याकडे ऑलरेडी खूप सारी कामं आहेत घरातली करण्यासाठी. तर हे एक तुमचं काम हलकं करतं की तुम्हाला भांडी वगैरे घासायला लागत नाही. आणि अमेरिकेत ही एक कॉमन गोष्ट आहे की तुम्हाला सगळ्या घरामध्ये अवेलेबल असतं डिशवॉशर, फक्त वेगवेगळ्या कंपनीचा ब्रँड असतात. आणि मला असं वाटतं आता INDIA मध्ये पण डिशवॉशर इझिली भेटतात. I think 50,000च्या पुढे त्या काहीतरी त्यांची प्राईस आहे. मला पण एक्झॅक्ट माहिती नाही, पण 50,000च्या वरच आहेत डिशवॉशरची प्राईस. आणि मोस्टली मी असं ऐकलं की खेडेगावात पण आता बायकांनी डिशवॉशर यूज करणं स्टार्ट केलेलं आहे. सो ही एक चांगली गोष्ट आहे. मला असं वाटतं ते तुमचं खरंच खूप सारे एफर्ट्स कमी करतं. आणि जसं की मी सांगू शकते की अमेरिकेत तुम्हाला कामाला बायका मिळत नाही
2 hours later.
तर आपला डिशवॉशर आता झालेला आहे आणि आता आपण बघूया आउटकम कसा आहे. सो मगाशी मशीन जेव्हा मी स्टार्ट केलेली तेव्हा तुम्ही बघू शकता की तो वॉशिंगवर होतं, आता क्लीनवर आलेलं आहे. आणि ही लाईट मगाशी ब्ल्यू होती ती व्हाईट झालेली आहे. सो आता आपली मशीन डन आहे. Let's open it.
सो तुम्ही बघू शकता की कशी गरम गरम वाफ बाहेर येत आहे आणि मी आता दाखवते भांडी कशी स्वच्छ होतात. हे असं काही दिसतं ओव्हरऑल. तर तुम्ही बघू शकता कशी मस्त भांडी चकाकतात. And the most awaited thing is, आपण एक घाणेरडं भांडं ठेवलं होतं मशीनमध्ये, तर ते मी तुम्हाला दाखवते, तेही क्लीन झालंय का, चला बघूया. टन टन. <laughs> सो बघा किती पॉवर आहे या मशीनमध्ये.
Oh my God! Wow!
मी तुम्हाला दाखवलेलं की भांडे किती घाणेरडं होतं आणि मी तसंच ठेवलं. जनरली मी ठेवत नाही, मी क्लीन करते भांडी आणि मग ठेवते, बट तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे भांडं खास ठेवलं होतं आणि तुम्ही बघू शकता ते किती क्लीन आहे. सो काहीच डाग नाही आहे, स्मेल सो गुड. सो असं हे क्लीन करतं ओव्हरऑल. तर आता मी भांडी माझ्या आणि कसं आहे ना, तुम्ही बघू शकता आता मी जरा लवकर ओपन केली आहे. जनरली मी लवकर एवढं ओपन करत नाही, तर सगळी भांडी सुकून बाहेर निघतात आणि पण तुम्ही बघू शकता बाहेरून तरी सुकलेली आहे. सो हा एक ॲडव्हान्टेज आहे डिशवॉशर यूज करण्याचा की भांडी ऑलमोस्ट सुकूनच बाहेर येतात. सो मला सांगा तुम्हाला हे डिशवॉशर आवडलं का? आणि हे बघा किती मस्त क्लीन निघालं आहे. सो बघा बिलकुल पण पाण्याचा थेंब नाही आहे, एकदम छान अशी क्लीन आणि कसं ना तेलकट पण नाही आहे. सो खूप छान निघाले भांडी. तर आता मी ही सगळी भांडी वरती शेल्फ्समध्ये लावून घेते आणि मला प्लीज कमेंटमध्ये लिहा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला आवडला का, आणि तुम्हाला अशाच कोणत्या गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत की अमेरिकेमध्ये कोणते युटेन्सिल्स यूज करतात आणि कशी पद्धत आहे, कामाला बायका नाही आहेत तर काय करतो आम्ही. सो तुम्हाला हे सगळं जाणून घ्यायचं असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये मला लिहून कळवा. आणि टिल then तुमची सगळ्यांची काळजी घ्या and bye bye, keep watching Priyanka's Nature.